शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिचे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे. निश्चयाचा महामेरू, भक्तजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय.